कोयना धरणाच्या सहा वक्र दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग. युनेस्कोच्या यादीत समाविष्ट बारा किल्ल्यांची थीम साकारत विशेष विद्युत रोषणाई. धरणाची संपूर्ण भिंत तिरंगामय. निवडणूक आयोगानं अनुराग ठाकूर यांना नोटीस का पाठवली नाही? काँग्रेसच्या पवन खेडांचा सवाल. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक रद्द करण्याची मागणी. मुंबईतील सर्वात मोठा पक्ष भाजपच राहिलाय, मात्र कुणाला स्वतःचा पक्ष मोठा वाटत असल्यास हरकत नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचा राज ठाकरेंना टोला. मुंबईत फक्त ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची ताकद, बाकी कोणत्याही पक्षाची ताकद नाही. निवडणुकीसाठी कामाला लागा, राज ठाकरेंचा पदाधिकाऱ्यांना आदेश. मतदार याद्यांमध्ये दोष आहे, दुरुस्तीला विरोध का करता? पंचवीस वर्षात यात सुधारणा झाली नाही. हायकोर्टात याचिका पेंडिंग आहे, त्यालासुद्धा हे लोक विरोध करतायत, फडणवीसांचा पलटवार. प्रत्येक मतदार यादी तपासा, असे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पदाधिकाऱ्यांना आदेश. प्रत्येक शाखाध्यक्षांना आपल्या वॉर्डात मतदार यादीत दोन लोकांची नेमणूक करा. अनंत चतुर्दशीला आढावा द्या, राज ठाकरे यांच्या सूचना. ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. पालिका निवडणुकीबाबत मुंबईत काही विशेष घडामोडी घडतात, खासदार संजय राऊत यांचं वक्तव्य. तर मुंबई कोणत्याही परिस्थितीमध्ये गुजरातच्या ताब्यात जाता कामा नये, राऊतांचं वक्तव्य. अनुराग ठाकूर यांचा राहुल गांधींच्या मतदारसंघात बोगस मतदार असल्याचा दावा. वायनाडसह अमेठी मतदारसंघात बोगस मतदानाचा दावा. मनसे आणि उद्धव ठाकरे यांचे पदाधिकारी बेस्टच्या मेळाव्यात एकत्र. बेस्ट निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधूंचे उत्कर्ष पॅनल लढणार. अठरा ऑगस्टला मतदान मेळावा. स्वातंत्र्य दिनानिमित्त गिरणा डॅमवर आकर्षक तिरंगा रोषणाई. तिरंगा रोषणाईमुळे डॅम सुंदर आणि मनमोहक.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.